परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या रूपातून मिळाला पर्याय. जळगाव जामोद मतदारांत समीकरण बदलणार. जळगाव जामोद शेतकरी व सर्वसामान्यांसाठी लढणारे शेतकरी नेते जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार म्हणून शेतकरी नेते प्रशांत काशीराम डिक्कर निवडणूक रिंगणात आपले भाग्य आजमावित आहेत. आज जळगाव तालुक्यातील गोळेगाव नवे, गोळेगाव जुने, टाकळी खासा, टाकळी पारस्कार माऊली, कुरणगाळ खुर्द इत्यादी गावाचा नोव्हेंबर बाराला दौरा केला आहे. प्रशांत डिक्कर यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असून त्यांना प्रचारादरम्यान मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला जात आहे. प्रशांत डिक्कर हे सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी मागील सोळा वर्षापासून अहोरात्र झटत आहेत. त्यामुळे मतदारसंघासाठी नवखी उमेदवार नाहीत तर संकटाच्या समयी धावून येणारा जनसेवक असल्याचे मतदार बोलत आहेत. त्यामुळे आतापर्यंत प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेल्या मतदारांना प्रशांत डिक्कर यांच्या रूपाने पर्याय मिळाला असल्याचे बोलले जात आहे. रॅलीमध्ये युवक युवतींचा सहभाग लक्षणीय असतो. त्यांना मतदारांकडून मिळत असलेल्या प्रतिसादामुळे त्यांची विजयी घौडदौड सुरू असल्याचे दिसून येत आहे. तर जळगाव जामोद मतदारसंघात त्यांचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.